इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. हिरण्यकेशी प्रदूषण करणाऱ्या हिरा
नदी आमच्या हक्काचे, नदी आमच्या हक्काचे. हिरण्यकेशी नदी प्रदूषण मुक्त झालीच पाहिजे. हिरण्यकेशी नदी प्रदूषण मुक्त झालीच पाहिजे. नदी आमच्या हक्काचे, नदी आमच्या हक्काचे.
पैसे 3 का 4 वर्षे तयार तयार झाले. बीडीओ साहेब, 4 वर्षात तुम्हाला हे पैसे कसे आल्या, कुठं आल्या, हे कधी बघितला काय? जर बघितला असता तर तुम्हाला कळलं असतं, हे पैसे प्रदूषणाचे आले. हे पैसे तुम्हाला 15 वित्त आयोगातले यायनेत, 16 वित्त आयोगातले यायनेत. हे पैसे आमच्या लोकांचा जीव दानीला चाललाय आणि त्या जीव दानीला जाणाऱ्याची तुमची किंमत पडली आहे, म्हणून तुम्हाला पैसे आल्यात. पण ते पैसे तुम्ही काय केला? तुमच्या खात्यावर तसंच ठेवला. त्यावेळी तुमचा आरोग्य सरपंच माझ्या बरोबर चेतन बोलताना सांगितला. चेतन म्हणाला, दादा, ज्यावेळी प्रदूषण चालू होतं त्यावेळी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोलवलं आणि त्या मॅडमना आरोग्य विभागाच्या सरपंचांना सांगितलं, नदीत मासे खचाखच भरून मरून पडलेला आहे, कुठल्याही माणसाला नदीवर पकडू नका. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना माझा सवाल आहे, नदीकड माणसं सोडून माणसं वाचणार नाही, मेल्याला मासं कशान मेल्यात ह्याचा पहिला शोध लावा, तरच आपल्याला कशासाठी मासं मेल्या हे कळू शकतंय. आज एक डोळ्यासमोर ठेवूया मित्रांनो. मी का माशांचं रूप सांगितलं? सरपंचांनी मला सांगितलं की दादा, मासं मरून पडलेलं होतं, त्यावेळी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं, आरोग्य विभागाच्या मॅडमनी सांगितलं, एकाही माणसाला लावून देऊ नका. अहो मॅडम, ते मासं कशान मेलं हे बघितलं असता तर तुमचं आम्ही कौतुक केलं असतो. मेलेल्या मासाला धरायला जाऊ नका. आम्हाला काय भिकारी समजायलाय काय? तो मेलेला मासा खाऊन मीही माझं मरण पावलं पाहिजे काय? ही लढाई कशासाठी? पिंटू म्हणून पाटलाचा मुलगा आहे, तो मला ज्यावेळी आम्ही पाटबंधारे विभागाच्या ज्यावेळी आंदोलनासाठी गावात गेलो, त्या दिवशी पिंटून सांगितलं, अरे पिंटू, काय करून आलास? दादा, पाणी पाजून आलोय. पाणी पाजून आल्यावर हातपाय धुलोय, अंगाला खाज सुटली या, घरला जाऊन जरा स्वच्छ पाण्यात हातपाय धुतो आणि मग दादा तुझ्याबरोबर बोलतो. अहो, हे पाणी कुठलं? नदीतलं पाणी क्वाकला आलं, त्या दिवशी अंगावर पडलं म्हणून खाज सुटली. ज्या गोष्टीचा उहापोह माझ्या अगोदरच्या नेत्यांनी केला, जे जमिनीला पाणी देणार ते पाणी कुठलं?
आज नांगनूरचा कांदा प्रसिद्ध आहे. अमोल, मला वाटतंय 25, 30, 50 लोड किमान बेंगलोरपर्यंत जात असतील. नुसता गडहिंग्लजच्या जनतेचा वाटोळं होणार आहे म्हणायची गरज नाही, पण जो कांदा खाणार, जो काय भाजीपाला खाणार, त्या सगळ्याचंच वाटोळं कुणामुळं होणार? तर हिरण्यकेशी सहकारी साखर कारखान्यामुळे होणार. कुणामुळे होणार? शंकेश्वरचं जे पाणी नगरपालिकेचं डायरेक्ट आपल्या नदीत यायला लागलंय त्याच्यामुळे होणार. मित्रांनो, एक गोष्ट डोळ्यासमोर ठेवूया. आज नागनूरकरांचा थोडाफार प्रश्न सॉल्व्ह झालाय म्हटलं तर वावगं होते. त्याचं कारण काय? मला सांगितलं बऱ्यापैकी लोकांनी, आमचे भावी आहेत आणि भावीतलं पाणी 4 गल्लीला मिळून एका दोन गल्लीला प्रत्येकाची लाईन आलेली आहे. पण मित्रांनो, घरात पाणी आलं पण शेतात पाणी कुठलं आहे? ज्या जमिनीवर तुमची एक पिढी नव आखी कितीतरी पिढ्या जगल्यात, ती पुढच्या पिढीला जमीन ठेवायची असेल तर घरातल्या पाण्याचा विचार करू नका, शेतात पाजणाऱ्या पाण्याचा विचार करा. आरळगुंडीवाल्यांची परिस्थिती मात्र ती नाही आहे. आरळगुंडीसनं नदीचा अंतर जर तुलनात्मक विचारात गेला तर 500 मीटरला मला वाटते पाण्याची सरपंच टाकी असावी. 500 मीटरच्या अंतरावरच नदीपासून 500 मीटरला पाण्याची टाकी असावी. बीडीओ साहेबांनी मला उत्तर दिलं की खंदाळच्या बंधाऱ्यावरनं आरळगुंडीला प्यायला पाणी देतंय. साहेब, खंदाळचा बंधाऱ्याचा आणि आरळगुंडीचा अंतर किमान 2 किलोमीटर होऊ शकत आहे, पण 3 किलोमीटर 500 मीटरच्या नदीतलं पाणी पिऊ शकत नाही. शाहू मोकाजींनी सांगितलं, 2 वर्षापूर्वी आरळगुंडीच्या ग्रामपंचायतनं पाण्याचे पैसे भरू शकले नाही, म्हणून 4 महिने पाणी कुठलं प्यायला लागलं तर त्या आरळगुंडीच्या नदीतलं प्रदूषणयुक्त पाणी प्यायला लागलं. कडलिग्याची परिस्थिती तीच आहे. मित्रांनो, एक डोळ्यासमोर ठेवूया. मला खंदाळातल्या लोकांनी सांगितलं, शंकेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या बैलगाड्या ऊस तोडा येत्यात आणि त्या बैलगाडीतला गबाळी पाणी कुठलं पितोय तर त्या नदीतलं पाणी पितोय. कोण कोण पाणी पितोय ह्या सगळ्यांचं पाप जर कुणाला लागत असेल तर ज्या पापाचा आणि पुण्याचा विचार करतोय त्याला पापाची नमूद असते. पण समोर बसलेल्यांचा विचारात जर घेतला, 10 लाख रुपये दंड झाला. माझा या प्रांत साहेबांना सुद्धा आव्हान असेल, साहेब, 2009 पासून या खुर्चीवर किती प्रांत येऊन गेले? 2009 पासून आजपर्यंत विचारात घेतला, दर 3 वर्षाला एक प्रांत बदलणार. प्रत्येक ग्रामपंचायत ठराव देते, नक्की न्याय मागायचा प्रयत्न करते, पण काय होऊ शकलंय? पुढारीची बातमी आलेली आहे कालच्या काय परवा दिवशीच्या एका याला बघा तुम्ही सांगतो की याच्या अगोदर नार्वेकर, कैलासवासी नार्वेकर म्हणून कोणतरी सरपंचांचं नाव त्याच्यात दिलेलं आहे, नार्वेकर, त्यांनी लढा सुरू केलेला आहे. आणि ह्यो लढा आज मित्रांनो एक डोळ्यासमोर ठेवूया. नांगनूरकरांनी रामाची शपथ घ्यायची.
आरळगुंडीकरांनी वाकडा देवी, काय देवीचं नाव ते, वाकडा देवीची शपथ घ्यायची आणि कडलगेकरांनी लक्ष्मीची शपथ घ्यायची. सगळ्यांनी शपथ घेऊन उतरल्याशिवाय पेपरची बातमी आणि अनुभव काय आहेत माहिती आहे काय? ह्याच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी आंदोलन केली ती शंकेश्वरच्या घाटावर कोणतरी घाट पडतोय आणि मॅनेज होतोय आणि आंदोलन होत नाही म्हणून लोक यायला तयार नाहीत, अशा पद्धतीचा मोकाशी साहेब लोकांच्यातला तर्क होता. आज मी माझ्याबरोबर असणारी जी मंडळी आहेत तुम्हाला सांगतोय का, बाळगुण ताते असतील, जी असतील, जी माने साहेब आहेत, जी ही एक शिंत्रे साहेब आहेत, ह्या लोकांची का नावं घ्यायला पाहिजेत? ही रिटायर झाल्या एक मिनिट आहे का जीवनात गव्हर्नमेंट नोकरीतनं, पण त्यांची तळमळ आहे. जो वंचित माणूस आहे त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजेत. आज आपण सगळ्यांनी मिळून शपथ घेऊया की ही जोपर्यंत हा निर्णयाचा शेरा लागत नाही, मग पालकमंत्री कोण आहेत? ह्याच्या अगोदरचे खासदार होते, त्या खासदारांनी ही नदी बघून गेल्यात. स्टँडिंग आमदार राजेश पाटील साहेबांनी ही नदी बघून गेल्यात. ह्या सगळ्यांनी ही नदी बघितलेली आहे. ताई मी म्हणतोय आता यांना प्रांत ऑफिसच्या दारात बोलवायची गरज नाही. तुमची गरज असेल तर आमच्या नांगनूरच्या बंधाऱ्यावर यायचं. आम्ही तुमच्यासाठी गडहिंग्लज पर्यंत पैसे खर्च करून येण्याजोगी आमची ताकद नाही. ह्यो आज पहिला आणि शेवटचा मेळावा आमचा गडहिंग्लजला असेल. तिथून पुढं आमची लढाई, जिथं तुम्ही प्रदूषण करायला लागलाय त्याच ठिकाणी आमची लढाई चालू राहणार. मग तो पालकमंत्री येऊ देत, दोन्ही राज्याचे पालकमंत्री येऊ देत.
आपण सर्वांनी हे काम केलं. हा अतिशय महत्वाच्या एका प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचं हे काम केलं. आज पाणी जसं आपलं जीवन आहे आपण सगळं सांगतोय, तर पाण्याचा प्रश्न मोठा होता. हा एक प्रकल्प झाला आणि हा सर्व भाग सुजलाम सुफलाम झाला, आपली शेती फुलली. पण दुर्दैवानं बघा, तेच पाणी प्रदूषित करण्याचं काम आज आपल्या शेजारच्या राज्यातून होत आहे. आज तुमची जी परिस्थिती या महिलांची आहे, शेतकऱ्यांची आहे, हा नुसता आपल्या आरोग्याचा प्रश्न नाही आहे, हा आपल्या जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. या शेतीतली जमीन ज्याची आता कस कमी होत चालली या प्रदूषणामुळे, त्याचा प्रश्न आहे. आणि ह्याला कारणीभूत शेजारच्या राज्यातलं हे शुगर फॅक्टरी असेल आणि त्यातली नगरपालिका असेल, हे प्रदूषित पाणी याच्यात सोडायला लागले. आतापर्यंत तुमच्या प्रयत्नाला नक्कीच शासनानं, न्यायालयानं, शासनानं नाही दिलेला, पण न्यायालयानं नक्कीच आपण प्रतिसाद दिलेला आहे. मानव अधिकारने 10 लाखाचा दंड हा ठोठवला. याचाच अर्थ जसं तर्डेकर साहेब म्हणाले की त्यांनी मान्य केलं की हे प्रदूषण होत आहे आणि हे मानवी जीवनासाठी अतिशय हानिकारक आहे. आज आपण बघायला लागलोय प्रत्येक गावागावात तुम्ही प्रत्येकाच्या नात्यात एक तरी कॅन्सरचा पेशंट आहे की नाही?
पूर्वी होतं का? एक 40-50 वर्षापूर्वी कधी ऐकलं होतं का? कधीतरी ऐकायचो आपण एखादा कॅन्सरचा पेशंट आहे. तर कशामुळे हे कॅन्सरचं प्रमाण वाढलंय? मी एक डॉक्टर आहे आणि डॉक्टर या नात्यानं मी तुम्हाला सांगते की ही जे विविध प्रदूषणकारी आपल्या सगळ्या पाण्याच्या मातीत मिश्रित होतात आणि ते आपल्या भाजीपाल्यापर्यंत पोचतंय, जे आपल्या पोटात पाणी जातंय, अन्न जातंय, त्याच्यात पोचतंय आणि त्यामुळे कॅन्सरचं प्रमाण हे महिलांच्या मध्ये असेल, पुरुषांच्या मध्ये असेल, हे मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. त्यामुळे हा प्रश्न हा छोटा नाही आहे अमर, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, आपल्या पुढच्या येणाऱ्या भावी पिढीच्या आरोग्याचा प्रश्न आहे, आपल्या जनावरांचा प्रश्न आहे. त्यामुळे अतिशय हा आपण सगळ्यांनी मिळून अतिशय मोठ्या प्रमाणात त्याच्यावर आपण संघर्ष करून हा प्रश्नातून आपण सोडवणूक करून घेतली. युवांना तुम्ही साक्ष आहात, चंदगड तालुक्यात AVH नावाचा एक प्रदूषणकारी प्रकल्प आला होता. खूप लोकांनी त्याच्यातून आमची साथ सोडली, पण आम्ही तो संघर्ष सोडला नाही. 200 कोटीचा कारखाना आला होता, 200 कोटी जिंदलचा कारखाना आला होता. जिंदलचं नाव मी वेगळं सांगायची गरज नाही, आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पत्रा असेल तरी जिंदल, सिमेंट असेल तरी जिंदल आणि खासदार असला तरी जिंदल, अशी सगळीकडे ताकदवान मंडळी आहे ती. पण ही संघर्ष जनतेनं हातात घेतला चंदगडच्या. माझ्या खांद्याला खांदा लावून बेरडकीतल्या वस्तीतल्या बायकांनी तिथं लढाई केली. नुसतीच रस्त्यावरची लढाई नाही केली ताई. जेव्हा अटक व्हायची वेळ आली, जेव्हा संघर्ष टोकाला गेला, त्यावेळी चंदगडच्या जनतेनं AVH जो प्रकल्प उभा राहिलेला उभा पेटवून दिला. म्हणजे जेव्हा जनता एखादा संघर्ष हातात घेते त्यावेळी काय करू शकते, फार लांब जायची गरज नाही. आपल्या शेजारच्या चंदगड तालुक्यात घडलेला हा प्रसंग आहे. आणि शेवटी आम्हाला अटक झाली. माझ्या बरोबर बेरडकी वस्तीतल्या महिला अटक झाल्या. आम्ही 4 दिवस जेलमध्ये होतो ताई या संघर्षासाठी. म्हणजे प्रॉपर म्हणजे जेलमध्ये असं नाही कुठं आम्हाला असं ठेवलं नाही, तिथं आम्हाला उंदरांच्या बरोबरच राहायला लागलं होतं 3 दिवस. पण हा संघर्ष सोडला नव्हता आणि खरोखर जनतेच्या संघर्षाला यश आलं होतं. आणि 200 कोटीचा प्रकल्प हा पाठवला होता आपण परत कर्नाटकात जिथून आलेला होता. त्यामुळे जनतेची आणि विशेषतः महिलांची जी ताकद आहे ती जर एकजुटीनं आपण उभारलो तर कुठल्याही परिस्थितीत आपण विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे. आणि म्हणूनच या संघर्षात अमर तुमच्या सर्वांच्या बरोबर ताकदीनं आम्ही सगळेजण उभे राहू. कारण हा जो संघर्ष आहे हा आपल्याला वेगवेगळ्या पातळीवर लढायला लागणार आहे. आता मानव अधिकारने 10 लाखाचा दंड केला, त्याच्यात त्यांनी असंही लिहिलेलं आहे की कर्नाटक प्रदूषण मंडळाने 2 महिन्याच्या आत अहवाल सादर करावा आणि 2 महिन्याच्या या अहवालात जर ह्याच्यात बदल घडला नसेल, म्हणजे अजून मळीयुक्त पाणी जर आपल्या नदीत सोडलं जात असेल दोन्हीकडून, मळीयुक्त पाणी साखर कारखान्याकडून आणि नगरपालिकेकडून, तर त्यांच्यावर पोलीस कंप्लेंट FIR दाखल करावे असं त्यांनी त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे.
या गोष्टींचा पाठपुरावा करायला लागेल आपल्याला की ह्या गोष्टी घडल्याच की नाही. त्याचबरोबर मला असं वाटतं की या दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मुश्रीफ साहेब आहेत, पलीकडच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी साहेब आहेत, या दोघांनी तातडीनं एक बैठक बोलवली पाहिजे. कारण हा इंटरस्टेट म्हणजे दोन राज्यांच्या मधला वाद आहे, हा एका राज्यामधला नाही आहे. त्यामुळे ह्या दोन्ही जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी एकत्र येऊन सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड म्हणजे महाराष्ट्राचं प्रदूषण मंडळ, कर्नाटकाचं प्रदूषण मंडळ आणि त्याचबरोबर केंद्राचं प्रदूषण मंडळ या सर्वांना एकत्र आणून तातडीने सूचना दिल्या पाहिजे. आणि हा टाइम बाउंड कार्यक्रम असला पाहिजे. असं नाही की आता जसं सूचना दिल्या की 2 महिन्यात रिपोर्ट साजरा केला. आम्हाला याच्यात संघर्षात आम्हाला रिझल्ट पाहिजे. आपल्याला पाहिजे की हे प्रदूषण थांबलं पाहिजे, दुसरी कुठलीही आपली अपेक्षा नाही. त्यामुळे ती कारवाई आपण एखादी मुदत देऊ की या 2 महिन्यात किंवा 3 महिन्यात त्या कारवाई झाल्या पाहिजे. पण ह्या कारवाई जर झाल्या नाही तर जसं म्हणाले तशी शेवटी टोकाची भूमिका घेतल्याशिवाय आपल्याला पर्याय राहत नाही. हे असे प्रदूषणकारी जर प्रकल्प किंवा हे कारखाने थांबवायचे असतील तर आपल्याला सर्वांना एकजुटीने मोठी लढाई करावी लागेल आणि ती लढाई करायची ताकद आपल्या सर्वांमध्ये आहे याची मला खात्री आहे. त्यामुळे आजच्या घटनेपासून आपण सगळेजण आज एक वचन घेऊया, एक शपथ घेऊया, जीवन म्हणजे पाणी आणि पाणी म्हणजे जीवन. हे नुसतं बोलण्यापुरतं राहू दे, राहायला नको. तर गडहिंग्लज तालुक्याची ही भाग्यरेखा, जीवनरेखा असलेली हिरण्यकेशी नदी प्रदूषण मुक्त केल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढा आपण आज या मोर्चाच्या निमित्तानं सर्वजण एक निर्धार व्यक्त करूया आणि त्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक लढाईत आपण खांद्याला खांदा लावून आपण काम करूया. आज
आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं. आमच्या.